अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? मला आहे ना लय कमेंट आल्या होत्या, आजीबाई तुम्ही मटार करंजी बनवून दाखवा. तुम्ही आहे ना या मटर पॅटीसच्या पद्धतीने ना मटार करंजी पण बनवू शकता. तर मी तुम्हाला आहे ना आज मटर पॅटिस बनवून दाखवणार आहे. चला मग आता आपण मटर पॅटिस बनवायला सुरुवात करू. मटर पॅटिस बनवायला आहे ना मी एक वाटी मटरचे दाणे घेतले. एक बारीक कांदा आहे ना मी कापून घेतलाय ना अर्धा बटाटा किसून घेतलाय. इथं आहे ना मी तीन हिरवे मिरच्या घेतल्यात, इथं पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि इथं दोन चार अद्रकचे तुकडे घेतलेत. याच्यात आहे ना चवीप्रमाणे मीठ घेतलंय आणि एक चमचा जिरे घेतले. आता सगळ्यात आधी आहे ना आपण पॅटीसचं पीठ मळूया. आता मी ना एक परात घेतली, त्याच्यामध्ये दोन वाट्या मैदा घेऊ. ह्या मैदाऐवजी ना तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकतात, नाही तर दोन्ही अर्धा अर्ध घेतलं ना तरी चालेल. आता या मैद्यामध्ये ना चवीप्रमाणे मीठ घालू. आता याच्यावर आहे ना अर्धा छोटा चमचा ओवा घालू. आता याच्यात आहे ना तीन चमचे गावरान तुपाचं मोहन घालू. आता तुपाचं मोहन घातलंय ना या पिठाला चांगला असं मिक्स करून घेऊ. आता या पिठात आहे ना थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊ. पीठ आहे ना लई घट नाही मळायचं आणि लई पातळ नाही मळायचं, मध्यम मळायचं. हे पहा आता मी पीठ मळून घेतलंय, जास्त घट्ट नाही मळलं, मी मध्यम मळलंय. आता दहा पंधरा मिनिटं आहे ना ही पीठ झाकून ठेवू, मग ही पीठ आहे ना चांगलं भिजल. चला बाळांनो, आपलं ना पीठ भिजूस तर आपण पॅटिस मध्ये घालायला मटरचं सारण बनवूया. आता मी ना लहान मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये ना ह्या मिरच्या घालू, अद्रकचे तुकडे घालू आणि हे लसूण घालू आणि मीठ घालू. आता वरून आहे ना एक चमचा जिरे घालून याला बारीक मिक्सरला वाटून घेऊ. हे बघा मी वाटण बारीक वाटून घेतलंय. मी ना गॅसवर कढई ठेवली, आता एक पळी तेल घालू. आता तेल गरम झालंय, आता ही बारीक केलेलं वाटण घालू. ही वाटण पण दोन तीन मिनिटं आहे ना चांगलं लाल रंगावर परतून घेऊ. आता आपलं वाटण आहे ना चांगलं परतलंय, आपण याच्यात कांदा घालू. आपला कांदा परतूपर्यंत मी ही मटार आणि बटाटा मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेते. आणि आपल्याला आहे ना जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करायचं. आपला कांदा बी खूप छान परतला आहे. त्या कांद्यामध्ये ना आता बारीक केलेला बटाटा आणि मटर घालू.
आता याच्यात बटाटा आणि मटर घातले ना, मग याला चांगला हलवून घेऊ. आणि गॅस आहे ना माझा कमीच आहे बरं का बाळांनो. याच्यामध्ये ना थोडी हळद घालू. तर याच्यात आहे ना लाल मिरची पावडर घालू. आणि तुम्हाला जर कमी तिखट लागत असलं तर कमी घालायचं. एक चमचा आहे ना धना पावडर घालू. आता हे अर्धा छोटा चमचा आमचूर पावडर घालू. त्याच्यावर थोडा गरम मसाला घालू. आता हे वाटण आहे ना चार ते पाच मिनिटं चांगलं परतून घेऊ याला. आता आपण आहे ना या सारणवर थोडा पाण्याचा सबका मारू, मग आपलं सारण आहे ना चांगलं शिजल. सात ते आठ मिनिटं झाले, सारण चांगलं शिजलंय. आता याला ना थंड करून घेऊ. आता या वाटीमध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलंय. तर याच्यामध्ये ना चार चमचे पगाळलेलं तूप घालू. एक, दोन, तीन आणि चार. तर याला आहे ना चांगलं मिक्स करून घेऊ, मग आपला साठा तयार होईल. हे पाहिजे असा पातळ साठा बनवून घ्यायचा, मग चांगला व्यवस्थित लावता येतो. आता पंधरा वीस मिनिटं झाले तर आपण पिठावरलं झाकण काढू. हे बघा आपलं पीठ पण छान मुरलंय. बाळांनो, आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे. आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. आता कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे. पटकनी घालायचा आणि कोणती पण भाजी बनवायची. भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती. आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजत्या. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका, नक्की नक्की सांगा बरं का. आता हे पिठाचे आहे ना मी सहा सारखे उंडे बनवून घेते. पहा मी एक सारखे सहा उंडे करून घेतले. आता ह्या उंड्याची ना पोळी लाटू. पोळी ना बाळांनो पातळ लाटायची आणि लाटताना ना असा थोडा थोडा मैदा लावायचा, मग ही पोळी चिटकत नाही पोळपाटाला. हे पहा आता ही पोळी ना अशीच लाटायची, माझ्यासारखी पातळ लाटायची. आता मी आहे ना सगळ्या पोळ्या अशाच लाटून घेते.
ह्या पण मी सहा पोळ्या लाटून ह्या परातीत काढून घेतल्यात. मी एक पोळी पोळपाटावर घेतली. आता याला साठा लावू. साठा आहे ना थोडा चमच्याने घ्यायचा याच्यावर पोळीवर, आणि असं बोटाने पसरून घ्यायचा, मग चांगला लागला जातो चौकून. आता हे साठा लावून झाला ना, आपण थोडा थोडा कोरडा मैदा घालू. आता या पोळीवर परत दुसरी पोळी घालू. परत आता नाही दुसऱ्या पोळीवर असा साठा मैदा लावून घेऊ. आता या दुसऱ्या पोळीवर पण असा साठा मैदा लावून घेऊ आणि असा जपून लावायचा, चौकून असा लावायचा. आता या दुसऱ्या पोळीवर पण मैदा घालू. आता अशाच प्रकारे मी बाकीच्या पोळ्या याच्यावर घालीते. आता मी आहेत ना सगळ्या एका एक पाच पोळ्या घातल्या, तर आता ही शेवटची सहावी पोळी ही घातली. हिला आता साठा लावून घेऊ. आता हिच्यावर आहे ना थोडा थोडा मैदा पण घालून घेऊ. आता मी आहे ना सगळ्या पोळ्यांची गुंडाळी घालून घेते. ह्या पहिला आहे ना असं दाबीत दाबीत याची गुंडाळी घालून घ्यायची अशी. ह्या पाहता मी कशी गुंडाळीते, असं गुंडाळायचं माझ्यासारखं ना. आता बघा ना ही आपली गुंडाळी तयार झाली. आता आपण या गुंडाळीला आहे ना सुरीने कापून घेऊ. हे पहा असं आहे ना हलक्या हाताने कापायचं, लई जोर नाही द्यायचा, असं आज्यात कापायचं. आता मी आहे ना अशाच प्रकारे सगळे उंडे कापून घेते. हे पहा बाळांनो, मी अशा प्रकारे सगळे उंडे बनवून घेतले आहेत. आता हे उंडा आहे ना असा हाताने थोडा थोडा असा दाबून घ्यायचा, असा वरून असा दाबून घ्यायचा तळ हाताने. आपले पेढे कसे असते असं दाबून घ्यायचा. या उंड्याला आहे ना असा हलक्या हाताने लाटून घेऊ. आता पोळी लाटून घेतली, हिला आहे ना आपण चौकोनी आकार देऊ. आता एक सुरी घ्यायची, सुरीने अशा कडा कापून घ्यायच्या. ह्या पहा आता मी कशी कापिते, अशा हळूहळू कापायचं. आता या तीन बाजू कापून झाल्या, आता ही शेवटची बाजू कापू. आता याच्या कडा आहेत ना काढून घेऊ. याच्या कडा आहेत ना तुम्ही तळून पण खाऊ शकतात, खूप भारी लागत आहेत. आता या चौकोनी लाटीवर आहे ना आपण एक चमचा सारण भरू.
आता आपण आहे ना ही बाजू अशी दुमडून घेऊ. त्याला आहे ना असं कडाने चांगलं दाबून घ्यायचं, मग हे तेलात तळताना ना आपलं पॅ पॅटिस उनगडायचं नाही. आता मी पॅ पॅटिसला आहे ना असं दुमडून चिटकून घेतलंय. आता मी ना याच्यावर डिझाईन येण्यासाठी ना या फिरकीच्या चमच्याने कापून घेते. कापताना ना हे आज्यात कापायचं बरं काय, आपल्याला आहे ना फक्त डिझाईन पाडायची याच्यावर. हे पा किती भारी झालं आपलं मटर पॅटिस. याच्याच प्रमाणे ना तुम्ही करंजी पण बनवू शकतात आणि तिला आहे ना आपण मटर करंजी म्हणतो. आता मी आहे ना अशाच प्रकारे सगळे पॅटिस बनवून घेते. पॅटिस तळायला आहे ना मी तेल मध्यम गरम करून घेतलंय. आता आपण आहे ना पॅटिस तळून घेऊ आणि जेवढे बसते ना तेवढेच घालायचे. मी ना दोन पॅटिस घातलेत. आता याला चांगलं उलट पालट करून तळून घेते. आता एक मिनिट झाले त्यांना ना पलटी करून घेऊ आणि चांगले असे लाल रंगावर तळून घ्यायचे. आता बाळांनो आपलं पॅटिस छान तळलंय. आता यांना काढून घेऊ. पहा ना याला लाल रंगावर किती खरपूस तळलेत आणि पडदे पण किती छान सुटलेत. बघा बाळांनो, यांना आहे ना असं लालसर तळून घ्यायचं आणि कमी गॅसवर तळायचे. आता मी पॅटिस काढून घेते. तुम्हाला आहे ना आता मी अशाच प्रकारे दुसरे पण पॅटिस तळून दाखवते. आता आपले दुसरे पण पॅटिस तळून झालेत, यांना पण काढून घेऊ. पहा ना आपले दुसरे पण पॅटिस किती भारी तळलेत. मग बाळांनो आवडले ना तुम्हाला आजीचे मटर पॅटिस? चला आता मी सगळे असेच सगळे पॅटिस तळून घेते. पॅटीसच्या साईडच्या कडा काढायल्यात ना, हे तुम्हाला मी आता तळून दाखवते. पॅटीसच्या कडा पण किती छान तळल्यात आणि कुरकुरीत लागत त्या खायला, तुम्ही याला खाऊ शकता. पहा बाळांनो माझे सगळे पॅटीस तळून झालेत आणि त्याला पडदे पण सुटलेत बर का. चला आता तुम्हाला आहे ना एक पॅटीस तोडून दाखवते. पहा ना किती कुरकुरीत झालंय. आपण विकत आणतो ना असेच बनलेत माझे पॅटीस. बाळांनो तुम्ही पण असेच पॅटीस बनवा, खा आणि तुमचे पॅटीस कसे झाले आजीला सांगायला विसरू नका बर का. आणि हे पॅटीस आहे ना तुम्ही सॉस बरोबर खा, खूप भारी लागत खायला. चला आता तुम्हाला आहे ना मी एक पॅटीस खाऊन दाखवते.
लय भारी झाले तर, इतके मस्त झालेत ना, अगदी कुरकुरीत झालेत, खूप छान झालेत. आणि आपण इकडचे पॅटिस खातो ना तसेच हे लागून राहिलेत, खूप छान लागत आहेत. बाळांनो, तुम्हाला माझं मटर पॅटिस आवडला असतं ना तर पटपट लाईक करा आणि शेअर पण करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. हसा खेळा, खूप खूप मज्जा करा आणि आजीसारखं आहे ना मटर पॅटिस बनवून खा, खायला विसरू नका बरं का. हे पॅटिस तळताना ना बाळांनो गॅस थोडा कमी करायचा आणि सावकाश तळायचे हे पॅटिस, मग चांगले तळते असे कुरकुरीत बनते. आणि हे पॅटिस तळताना आहे ना गाई गडबड करायची नाही, सावकाश तळायची, नाही तर मग ना तुम्हाला तळल्यासारखे दिसते आणि मग थोड्या वेळाने ना एकदम असे मऊ पडते आणि आतमध्ये सुद्धा कच्चे राहते. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.